एक महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही.
शासनानं आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत ह्या गोष्टीवर निर्णय घेऊन त्याचे तसे शासकीय आदेश आम्हाला या ठिकाणी पाठवावेत, नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. हे आंदोलन नाही, आता हे आमचा शेवटचं टोक आहे.
मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येला 34 दिवस पूर्ण झाले, पण अजूनही तपासात गती नाहीये. CID, police, SIT यांचा तपास सुरू आहे, पण अजून एका आरोपीला अटक झालेली नाही. जे अटकेत आहेत त्यापैकी वाल्मिक कराडवर ना खुनाचा गुन्हा दाखल होतोय ना मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करत कारवाई होतीये. या विरोधात आता मस्साजोगचे ग्रामस्थ आणि देशमुख कुटुंबीय आक्रमक झालेत. संतोष यांचे भाऊ धनंजय यांनी मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्येचा इशारा दिलाय, तर मकर संक्रांती दिवशी सामूहिक आत्मदहनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. ग्रामस्थांच्या मागण्या काय आहेत, बैठकीत काय ठरलं, जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. हे पत्र आहे मस्साजोगच्या ग्रामस्थांचं, जे तहसीलदारांना देण्यात आलंय. यात सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. 34 दिवस उलटून तपासात ठोस काही होत नसल्यानं ग्रामस्थ आक्रमक झालेत. त्यामुळे santosh deshmukh यांच्या हत्येसंदर्भातल्या तपासाबाबत ग्रामस्थांनी काही मागण्या केल्यात. मस्साजोग इथं ग्रामस्थांनी नुकतीच एक बैठक घेतली. महादेव मंदिरात झालेल्या या बैठकीत मागण्यांचे निवेदन करण्यात आलंय, जे तहसीलदारांना दिलं आहे. या निवेदनात त्यांनी काय म्हटलंय ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. दिनांक 8 डिसेंबर रोजी संतोष पंडितराव देशमुख यांची क्रूरपणे हत्या करण्यात आली. या घटनेला 34 दिवस झालेत, तरीही अद्याप एक आरोपी अटक झालेला नाही. तसंच वाल्मिक कराड याच्यावर हत्येचा गुन्हा जाणीवपूर्वक नोंद केलेला नसून त्याच्यावर मकोका लावण्यात आलेला नाही. तसंच CIDचा तपास कुठपर्यंत आलाय याची माहिती कुटुंबियांना दिली जात नाहीये. सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा संतोष मानशिंदे यांची अद्याप नेमणूक झालेली नाही. SIT समितीमध्ये अद्याप पंकज कुमावत यांची नेमणूक करण्यात आलेली नाही. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याला जर जामीन भेटला तर त्याच्या हातून हालहाल होऊन मरण्यापेक्षा आम्ही कैलासवासी santosh deshmukh यांचे कुटुंबीय व सर्व गावकरी हे दिनांक 14 जानेवारी रोजी महादेव मंदिर या ठिकाणी अंगावर पेट्रोल ओतून जाळून घेऊन सामूहिक आत्मदहन करणार आहोत. तरी होणाऱ्या परिणामांना सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल याची नोंद घ्यावी, असं निवेदन तहसीलदारांना देत ग्रामस्थांनी सामूहिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. या निवेदनात काय मागण्या केलेल्या आहेत त्यावरही एक नजर टाकूया. वाल्मिक कराड याच्यावर 302 अंतर्गत गुन्हा दाखल करून मकोका लावावा. सरपंच हत्या प्रकरणात त्याला सह आरोपी करावं. आरोपी कृष्णा आंधळे जो अजूनही मोकाट आहे त्याला अटक करावी. शासकीय म्हणजे सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करावी. SIT समितीत पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांची नियुक्ती करावी. तसंच हत्या प्रकरणातील तपासाची माहिती देशमुख कुटुंबियांना देण्यात यावी. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन याला बडतर्फ करून सह आरोपी करावं, अशा मागण्या मस्साजोगच्या ग्रामस्थांनी केल्यात.
आज आम्ही या ठिकाणी गावकऱ्यांना बैठक घेतली होती, कारण ह्या बैठकीचा उद्देश असा होता, 10 दिवसापूर्वी सर्व गावकऱ्यांना मस्साजोग तलाव या ठिकाणी जलसमाधी आंदोलन केलं होतं.
ते जलसमाधी आंदोलन करीत असताना आम्ही प्रशासनाकडे काही मागण्या केल्या होत्या. त्यात प्रमुख आरोपी म्हणजे जे आरोपी आहेत त्यांना अटक करा आणि ह्या आजच्या आंदोलनामध्ये ज्या मागण्या त्याच मागण्या होत्या. त्यापैकी 2 आरोपी अटक झाली, त्यातला तिसरा आरोपी अजूनही अटक झाला नाही. त्याच्यामुळं आणि शासन आजपर्यंत CID कुठपर्यंत तपास करते हे त्यांना सांगत नाही. जे शासकीय वकील म्हणून आम्ही उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची मागणी केली ती ऑर्डर आम्हाला आजपर्यंत मिळाली नाही. SIT मध्ये जो बदल करायचा तो झालेला नाही. किंवा ह्यातले जे मुख्य सूत्रधार आहेत वाल्मिक कराड यांच्यावर 302चा गुन्हा लागलाय नाही लागलाय, किंवा त्यांच्या मोकामध्ये बाकीचे 8 आरोपी मोकामध्ये घेतलेत पण त्यांना मोक्यामध्ये घेतलं नाही. हा कशामुळं नेमकं त्या माणसाला का बाहेर काढलंय? ह्या ज्या सगळ्या गोष्टी शासन करतंय आणि कुणाला तरी पाठीशी घालण्यासाठी शासनावर 100% आमचं मत आहे की त्यांच्यावर दबाव आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी बैठक घेऊन उद्याच्याला त्यांचे कुटुंबीय ह्याच मागण्यासाठी कुटुंबीय उद्याच्याला या ठिकाणी जी बाजूला टावर आहे त्या टावरवर चढून त्या टावरवरून उडी मारणार आहेत. आणि 14 तारखेला आमच्या गावकऱ्यामार्फत ज्या मागण्या आहेत त्यात पहिली मागणी आमची अशी, वाल्मिक कराड याच्यावर 302 अंतर्गत गुन्ह्यात घेऊन आरोपी करून त्याच्यावर मोका लावावा, आरोपी कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करावी, शासकीय वकील म्हणून उज्ज्वल निकम किंवा सतीश मानशिंदे यांची नियुक्ती करण्यात यावी, ती बी तात्काळ करण्यात यावी. पुन्हा SIT कमिटीमध्ये जे बदल केलेले अधिकारी त्यांची तात्काळ नेमणूक करण्यात यावी, सदरील प्रकरणाचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची माहिती घरच्यांना देण्यात यावी, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांना बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं आणि डॉक्टर वायबसे दाम्पत्य यांना 302 मध्ये आरोपी करण्यात यावं, या आमच्या मागण्या आहेत. आणि या उद्या ह्याच्यातल्या मागण्यामध्ये फक्त कृष्णा आंधळे हा फरार आरोपी, बाकीच्या ज्या मागण्या आहेत ह्या सगळ्या शासनाच्या हातातल्या आहेत. मुख्यमंत्र्यांनी जर मनात आणलं तर आज संध्याकाळी 12 वाजेपर्यंत GR काढू शकतो ह्या गोष्टी सगळ्याचा. त्याच्यामुळे आमची मुख्यमंत्र्याला आणि शासनातील सर्व यांना विनंती आहे की त्यांनी उद्या संध्याकाळ, आज संध्याकाळीच, कारण उद्या सकाळी त्यांचे कुटुंबीय आंदोलन करणार किंवा उडी मारणार आहेत. म्हणजे santosh deshmukh बरोबर जर सगळं आमचं गावच जर शासनाला संपवायचं नसेल तर शासनानं आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत ह्या गोष्टीवर निर्णय घेऊन त्याचे तसे शासकीय आदेश आम्हाला या ठिकाणी पाठवावेत, नाहीतर आम्ही आमच्या आंदोलनावर आम्ही ठाम आहे. हे आंदोलन नाही आता, आता हे आमचं शेवटचं टोक आहे. म्हणजे आम्ही आंदोलन वगैरे म्हणणार नाही त्याला, आता आम्ही आम्हाला स्वतःला संपवून घेणार आहे.
तर santosh deshmukh यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी मोबाईल टॉवरवर चढून जीवन संपवण्याचा इशारा दिलाय.
एक महिन्यामध्ये आमच्या शिष्टमंडळाला किंवा देशमुख कुटुंबियाला एकही इन्क्वायरीमध्ये घेतलं नाही. CIDचं पहिलं काम काय आहे? जी घटना घडली त्या दिवशी मग कुटुंबाकडे येतात. काय डाऊट आहे तुम्हाला?
घेतलंय का? बरोबर.
तुम्हाला कोणाचे फोन आलते का? तुमचं काही म्हणजे अशी एकही इन्क्वायरी देशमुख कुटुंबियाकडून करून घेतली नाही.
सचिन माझा तुम्ही इकडून आले, घुसले, तुमचा रिपोर्टर तिकडून, मी दबलो मध्ये बाहेर.
आणि जर तुम्ही म्हणत असताल की आम्ही दुःखात आहेत, आम्हाला लोक येईल भेटायला, तर तुम्ही एक तास रोज वेगळा वेळ द्या.
तुमचा रिपोर्टर कोण आहे त्याला सांगा थोडं मला बी जागा पाहिजे ना.
आम्ही त्यावेळेस नाही आलो तर तुम्ही आम्हाला म्हणा की तुम्हाला आम्ही एक तास बोलत होतो तर आले नाही तुम्ही.
तो तिकडून घुसला म्हणून लागला तुला धक्का.
असं कुठलीच गोष्ट घडली नाही.
कुटुंबियाचा जवाब वगैरे काय?
जॉब झाले, जॉब इन्क्वायरी आणि जॉब डिफरंट आहे.
फरक.
हे म्हणजे मला काहीच इन्क्वायरी करायची नाही किंवा काय.
सुदर्शन घुलेचा फोटो दाखवला तुम्हाला.
फोटो दाखवला अटक व्हायच्या अगोदर कसा दिसतोय आता तो, मला करायचंय काय?
ते म्हणला गुजर साहेबांनी नेलं, तर त्यावर पुष्टीकरण दिलं नाही काही त्यांनी, नेलंय नाही नेलंय.
मी कुणाचं नाव तरी घेतलंय का? माझ्या भावाचे हत्यारे जेवढे आहेत तेवढ्याला फाशी झाली पाहिजे, ही माझी प्रमुख मागणी आहे. आम्ही राजकीय बोललो नाहीत, आम्ही इतरत्र कुठलंही बरगळलो नाहीत. तुम्ही एवढं सगळं म्हणजे 35 दिवसापासून सोबत राहिलात आमच्याच्यानं तुम्हाला आम्हाला एक खंत वाटते की आम्ही तुम्हाला म्हणजे आमच्या वर्दळी पुढं तुम्ही जेवलात का, तुम्ही चहा घेतला का, हे आमच्या मनात खंत एवढी की आम्ही तुम्हाला काही म्हणजे सेवा देऊ शकलो नाहीत. आणि आम्ही इतकं करून जर आम्हाला जर ही शेवटला वेळ येत असेल, आम्ही आज म्हणतोय त्याच्यातला एकही गोष्ट खोटी नाही. माझ्या कुठल्याही शिष्टमंडळाला त्यांनी, अहो तुम्ही आरोपीचे लोक नेल्यावर आरोपीच्या बाजूनं ते बोलणार आहेत का पीडिताच्या बाजूनं बोलणार आहेत? गोविंद भाऊ कुणाच्या बाजूनं बोलणार आहेत?
आम्हाला ह्याच्यात कसल्या प्रकारचे राजकीय आणायचं नाही, जातीवाद आमचा कसल्या प्रकारचा नाही, बाहेर जरी मिळत असले तरी आम्हाला फक्त जे गुन्हेगार आहेत, आमचं टार्गेट तेवढं गुन्हेगाराचं आहे.
आणि राजकीय नाहीतच आमचं राजकारण, आम्ही गरीब माणसं आहेत. हां, शून्य जातीवाद नाही किंवा राजकारण नाही किंवा कुठलीच गोष्ट नाही.
बाकीचा समाज कोणता आहे नाही, आमच्याबरोबर तो पण समाज आहे. आम्हाला त्यांचे फोन येतात, बोलतात, सगळ्या गोष्टी होतात.
500 लोक येऊन गेले असतील, परळी तालुक्यातले 1000 लोक येऊन गेले असतील इथं,
हो, सगळं.
फक्त आमचा महत्त्वाचा मुद्दा जी गुन्हेगार आहे तेवढं गुन्हेगारच.
सगळ्या जाती धर्माचे. आम्ही santosh deshmukh किंवा देशमुख कुटुंबीय किंवा गाव कुठल्याही राजकारणाला थारा देत नाही, कुठल्याही जातीवादाला थारा देत नाही.
एकंदरीत santosh deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी कुटुंबियांसह ग्रामस्थ आक्रमक झालेत. त्यामुळं हा तीव्र आंदोलनाचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. या आंदोलनामुळे मस्साजोगसह राज्यातलं वातावरण आणखीनच तापण्याची शक्यता आहे. आता प्रशासन यावर काय पावलं उचलतं, वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा आणि मकोका लावण्यात येतोय का हे पाहावं लागेल. तसंच सरकारी वकील म्हणून कुणाची नेमणूक होणार हे पाहणंही महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्या संदर्भात काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.